नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल स्वागत करतो तुमचं शेतीचा डॉक्टर या यूट्यूब चॅनलवर, फेसबुक पेजमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आपल्या सोयाबीनची पहिली फवारणी करत आहोत. पेरणी करून आपल्याला साधारण दहा दिवस पूर्ण झालेले आहेत. दहा दिवसानंतर आपण पहिली फवारणी करून घेत आहोत. पहिली फवारणी एवढं लवकर करण्यामागचे जे काही कारण आहे, तुम्ही म्हणताल एवढ्या लवकर फवारणीची काय आवश्यकता आहे, तर फवारणी घेण्यामागचा जो काही उद्देश आहे आपला त्या संदर्भात सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. आणि आपल्याला टॉनिक वगैरे फवारणी करताना सुरुवातीचे पंचवीस ते तीस दिवस म्हणजे एक महिन्यापर्यंत टॉनिकचा कुठलाही वापर करायचा नाही आहे. आपण कोणती फवारणी घेत आहोत आणि ती फवारणी घेण्यामागचं काय कारण आहे या संदर्भात सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता आपण हे बी बी एफ पेरणी यंत्राच्या साहाय्याने पेरणी केलेली होती. एवढ्या लवकर फवारणीची आवश्यकता का मित्रांनो आहे? तुमचा प्रश्न असेल की एवढ्या लवकर फवारणीची गरज का म्हणून आहे, तर त्याच्या मागचं कारण मित्रांनो असं आहे की तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आपली फवारणी करण्यामध्ये जरा थोडासा माझ्या हिशोबाने तीन दिवसाचा उशीर झाला मला मित्रांनो. आज दहाव्या दिवशी आपण फवारणी करतो, ते आपण सातव्या दिवशी करायला हवी होती. त्याच्या मागचं कारण मित्रांनो काय आहे, तर ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हे डाळ थोडीशी खरपड्यानं हाणलेली आहे. ह्या बाजूनं पण तुम्ही पहा डाळ ओके, एक साईड दुसरी खाल्लेली. तर हे डाळीचं काय असतं मित्रांनो गणित, तर जोपर्यंत झाड पंचवीस दिवसाचं होत नाही किंवा सव्वीस सत्तावीस दिवसापर्यंत जात नाही तोपर्यंत ह्या डाळीमधलं ते अन्न खात असतं. मग हे डाळ अशी थोडीशी डॅमेज झाली किंवा खरपड्याने ते चाटली तर हे आपल्याला इश्यू जास्त वाढत असतात. हे जर प्रकार दुसरीकडे बघायला गेलो आपण तर जास्त प्रमाणामध्ये आहेत, कारण शेजारी पाजारी आमचा पाहतोय मी, त्यांच्या एक गोष्ट लक्षात येत नाहीये. आपण मागच्या वर्षी पण फवारणी लवकरच केलेली होती, जेणेकरून आपल्या डाळीला कुठलाही इफेक्ट नाही झाल्यामुळे आपलं पीक खूप सशक्त व जोमदार आलेलं होतं. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता ही डाळ बघा व्यवस्थित आहे. ह्या ठिकाणी बघा थोडंसं डाळीला चाटासाठी झाल्यासारखं झालेलं आहे. मग असे जर प्रकार झाले तर झाडाची जी ग्रोथ आहे ती पाहिजे असे आपल्याला दिसून येत नाही, त्यामुळे आपल्याला डाळ सिक्युअर करणं गरजेचं असतं. वरनं आपण फवारणीमध्ये टॉनिक घेतलेलं नाही मित्रांनो. आता आपण आजच्या फवारणीमध्ये थायमेथोक्झाम लॅमडा सायलोथ्रिन जे की पडगम नावाने येतं ते घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये निंबोळी अर्क आणि झिंक घेतलेलं आहे. झिंक घेण्यामागचं कारण काय मित्रांनो, पानाद्वारे झिंक जमिनीमध्ये मुळांपर्यंत व्यवस्थितरित्या गेला असता मुळांचा जो विकास आहे तो व्यवस्थितरित्या होऊन जे काय पिवळसरपणा झाडावर दाखवत असतो ना, ते पिवळसरपणा झाडावर आपल्या कसलाच दाखवत नाही, ह्या हिशोबाने त्याचं गणित असतं. त्याच्यामुळे या तीन मिक्सिंगची आपल्याला फवारणी घ्यायची आहे आणि फवारणी घेताना आपल्याला एस टी पी पंपाच्या साहाय्याने फवारणी घ्यायची, जेणेकरून बारीक बारीक तुषार पडते. तुम्ही स्क्रीनवर व्हिडिओ पाहताय त्या पद्धतीने आपण फवारणी घेतलेली आहे, त्याचे रिझल्ट आपल्याला सर्वोत्तम मिळतात. या पद्धतीने नियोजन करायचं आहे. फवारणी साधारण आपल्याला पहिली फवारणी आठव्या दिवशी घ्यायची आहे, जेणेकरून जे काय खरपड्यांचा त्रास आहे तो त्रास आपला होणार नाही आणि जे डाळ आहे ते आपली डाळ सशक्त व्यवस्थितरित्या राहील. आता यामध्ये बऱ्याच जणांचा तुमचा प्रश्न असेल की आपण टॉनिकचा वापर का केला नाही, जे की तुम्ही पी जी आर वापरता. ते न वापरण्यामागचं कारण मित्रांनो असं आहे की आपल्याला काय करायचं आहे, झाडाची जी नॅचरल ताकद आहे त्याच्यामध्ये जे डाळीमध्ये अन्न आहे ना त्याची जी नॅचरल ताकद आहे तेच त्यांना खेचावं. कारण आपण जर वर टॉनिकची वर फवारणी घेतली तर झाड विनाकारण अतिरिक्त वाढ करतं, आपल्याला अतिरिक्त वाढ नको आहे. झाड बुडापासून फुटवा करत चाललं पाहिजे आणि त्याची वाढ सशक्त झाली पाहिजे, या पद्धतीने आपल्याला नियोजन करायचं आहे. आणि ह्याच हिशोबाने नियोजन धरून आपण सर्व प्लॅनिंग धरलेलं आहे मित्रांनो, जे की आपण पेरणीसाठी सिंगल सुपर फॉस्फेट फक्त खत वापरलेलं आहे. त्याच्या मागचा उद्देश आपला तोच होता की आपल्याला जे अतिरिक्त खताचे डोस जात आहेत ते द्यायचे नाही आहेत, कारण जमिनीमध्ये फॉस्फरसची उपलब्धता त्याला भरपूररित्या झाल्यास मुळांचा विकास व्यवस्थितरित्या होत असतो आणि त्याला फुटवा बिटवा करण्यामध्ये खूप मदत होते. आपण जनरली डी ए पी वीस वीस झिरो तेरा चौदा पस्तीस चौदा असे खतं पेरतो. तर मुळात सोयाबीन पिकाला मित्रांनो नत्राची आवश्यकता नाही आहे आणि पोटॅश वगैरे जे आहे ते आपण फवारणीच्या माध्यमातून मॅनेज करू शकतो. त्यामुळे आपण स्वस्तात मस्त सिंगल सुपर फॉस्फेटचा वापर केलेला आहे. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला त्या संदर्भात सांगितलेलं होतं. आणि झिंक सल्फरचा वापर केल्यामुळे कसं जमिनीतून त्याला झिंकची उपलब्धता आणि सल्फरची आवश्यकता जे काय आहे ते दोन्ही त्याला उपलब्ध होऊन जावं ह्या हिशोबाने आपण प्लॅनिंग केलेलं होतं. आपलं कमी खर्चामध्ये नियोजन करण्याचं नियोजन आहे मित्रांनो, त्यामुळं व्यवस्थितरित्या वेळेची वेळेवर आपण जर फवारण्या केल्या तर आपल्याला त्याचे बेनिफिट खूप सुंदर मिळतात. बरेच जण म्हणतील एवढ्या लवकर फवारणीची काय आवश्यकता आहे, का आवश्यकता आहे या संदर्भात तुम्हाला तर व्यवस्थितरित्या मी सांगितलेलंच आहे. तुम्ही तुमच्या प्लॉटमध्ये व्यवस्थितरित्या पहा, त्यानुसार तुम्ही किडी रोगाचं व्यवस्थापनाचं नियोजन धरा आणि जे काही नियोजन करायचं आहे ते वेळेत करा, कारण वेळ चुकवून नियोजन करण्यात अर्थ नाही मित्रांनो. कारण वेळ चुकवून जर तुम्ही फवारणी घेत असाल किंवा वेळ चुकवून जर तुम्ही बाकीच्या गोष्टी करत असाल तर त्यामध्ये काय होतं, पिकाचं नुकसान होतं आणि विनाकारण आपल्याला नाहक त्रास होतो. कारण आपण बी बी एफ पेरणी यंत्राच्या सहाय्याने पेरणी केल्यामुळे ऑलरेडी आपण बियाणाचं प्रमाण एकरी खूप कमी वापरलेलं आहे. पंधरा किलो बियाणं आपण फक्त एकरी पेरलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जर काही झाडं आपले खरपड्याने गेली तर तूट जास्त होते आणि झाडाची संख्या जर जास्तीच कमी झाली तर मग त्या ठिकाणी आपल्याला उत्पादनामध्ये नक्कीच फटका बसतो. त्यामुळं काळजीपूर्वकरित्या आपल्याला नियोजन धरायचं आहे आणि वेळेत फवारणी करून आपल्याला आपल्या पिकाची व्यवस्थितरित्या काळजी घेऊन पिकाचं नुकसान टाळायचं आहे. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना शेअर करा. जे मित्र आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी माझ्या या बाजूला शेतीचा डॉक्टर नाव लोगो येत आहे, त्या लोगो क्लिक करून तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करू शकता. अशी शेतीविषयक माहिती आपल्या चॅनलवर मिळू शकता. धन्यवाद.